ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। ऐ वतन मेरे वतन मेरे वतन।
अरे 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 अरे, तू तुझ्या मित्रांनाच काय करताय? माझ्या मैत्रिणींना कर ना जरा राम राम.
तुझ्या मैत्रिणींना पण मी रामराम करायचा?
मग काय करायचं?
बरं, तू म्हणतेस तर करतोय. राम राम माझ्या मैत्रिणींनो.
तो राम राम माझ्या महाराष्ट्राच्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो देखील. मै मैत्रिणींनो बोलायचं बरंच काही आहे, पण ही कार्यवाही हा माझा मित्र सांभाळतो आहे. तर मी तुमच्या भेटीला नक्कीच पुढच्या शनीला येईन. तर मी समीक्षा बुडले,
मी Sumit Ambuskar.
तर मी तुमच्या भेटीला नक्कीच हजर राहीन. तर नमस्कार मित्रांनो.
बहुजन भोळे गिळून टाकले होते अंधाराने, बहुजन भोळे गिळून टाकले होते अंधाराने, घरे मोडकी उभी राहिली तुझ्याच आधाराने. दिले मृतांना संजीवन तू केल्या दूर निराशा, दिले मृतांना संजीवन तू केल्या दूर निराशा. तू ज्ञानाचे गाणे बाबा, तूच सूर्याची भाषा, तूच सूर्याची भाषा, तूच सूर्याची भाषा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चंदनापरी झिजला तू म्हणून चंदन तू झाला, कापरापरी जडला म्हणून लोकसंत झाला, लोकसंत गाडगेबाबा. संत गाडगेबाबा यांच्या नावावरचं संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती आणि अमरावतीचा अमरा विद्यापीठाचा अमरावती जिल्हा आपल्या सर्वांसमोर एक सादरीकरण करणार आहे. सादरीकरणाचा विषय आहे आपला बदलता महाराष्ट्र आणि प्राचीन महाराष्ट्र, बदलत्या महाराष्ट्रावर येणाऱ्या आपत्ती आणि त्यांचं व्यवस्थापन आपल्या सर्वांसमोर सादर आहे.
माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा.
तुकाराम.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्का तीन. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
ओ या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावानी बळीराजाचं शिंग पेटलं, शिंगावानी बळीराजाचं शिंग पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे.
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट गरजेची हाय.
मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली केला सिंचन घोटाळा, करोडोंची ही शाळा, नाही पाण्याचा टावर, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, कासवांचा थारोळा. अरे पाऊस कुठे, फक्त उन्हाच्या झळा. ही सारी कहाणी कधीची पुराणी, हे राजकारणी बघा झाले धनी, कसली प्रगती का सांगेल कोणी, ही तांबडी मातीला झाली विराणी, पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंगावाणी बळीराजाचं शेत पेटलं, शिंगावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण. बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
टाळ्यांचा प्रोत्साहन होऊन जाऊ द्या. तर रसिका हो, आत्ताच आपण आपल्या महाराष्ट्र संस्कृतीचा वारसा आपल्या डोळ्यात टिपूनच घेतलेला आहे, त्यात काही प्रश्नच नाही. आणि दुसरी आपल्या महाराष्ट्र समस्या म्हणजे पाण्याची समस्या, ती देखील आपण या भारुडातून पाहिलेलीच आहे. आणि दुसरी समस्या म्हणजे स्त्री भ्रूण हत्या.
माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, माझं सोनूल सोनूल माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपला. माझं सोनूल सोनूल माझं छकुल.
छकुल, माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल. उद्या होशील बाळा पित्या करी तू गुणी, इश्क लागेल तुला हेवा करील कुणी. उद्या होशील बाळा पित्या करी तू गुणी, दृष्ट लागेल तुला हेवा करील कुणी. भविष्यात तुझ्या माझ्या काय गुपित लपल. माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल, बाळा स्वप्नात तुला दोन्ही डोळ्यांनी जपल. माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल, माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल, माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल,
मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे ज्योती, मुलगी म्हणजे साक्षात जगदंबा सरस्वती. आई बाबा ऐकते ना, मी तुमची मुलगी बोलते. मला हे सुद्धा जग पाहिजे. फुलांचे रंग, पाखरांचे आवाज हे सर्व अनुभवायचे. मला जन्माला येऊ द्या, मी तुमच्या वंशाची पंथी होईन. मी तुमच्या आधाराची पाठी होईन. मी तुमची मुलगी.
माझं शोनूल शोनूल माझं छकुल छकुल.
कोणता जिल्हा आहे?
कुठे?
हा, प्रॉपर अमरावती.
अमरावती. आमच्या पोरांना वेळच नाही भेटलं ना इव्हेंट करायला, यांनी बसून आणले सुद्धा.
तसेच बसून आणलं तुम्ही नागरिक सरकारने म्हणलं होतं बुलढाण्याला सर इव्हेंट तिथून बसून जा.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा निसर्गाचा काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळा, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये, म्या मित्रा नाही गे, पण आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आभरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पण मला रिकामा बघता ती मुकी जनावरं गप गुमान बसायची. अगं माझ्या मुख्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लई वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पण शेतकरी नव्हे. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारांनो वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी आज त्याला तिने टेबला घालून पैसे मिळवते, आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ, रागीट आहे ती, पण लई माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ, तिला माझा एक गोड मुका दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे बयेस सात जन्माचं फेरं घेतलं होतं, पण अर्ध्यात सोडून जातोय. मला माफ कर, तुझा धन्य.
काय मला तर मुळीच माहिती नाही.
तुला माहिती नाही? तुला बघायचंय का?
अरे ऑफकोर्स बघायचंय. बघायचंय ना मित्रांनो? मग दाखव ना मग.
तर अमरावती विद्यापीठाचा अमरावती जिल्हा आपणा समोर घेऊन येत आहे की आपल्या आपत्तीवरील व्यवस्थापन.
दाखव रे बाबा लवकर जे काही.
हो हो, घे बघून तू आता.
चल चल बघू.
अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको।
बनकर धारा बहना है हमको डगर डगर,
बस्ती बस्ती गांव गली और हर एक नगर नगर। स्वच्छता की ज्योत जागी रे, जगमग जगमग सी ज्योत जागी रे।
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें आगे बढ़ते हैं, अब तो हमें साथी है बस तुम्हारी कहना। अब तो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब तो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
बापो हो.
देव कुठं आहे? देव माणसात आहे. बाप हो, माणूस कुठं आहे? माणूस माणसात आहे. बापो, पण हा माणूस माणूस की विसरत चाललाय बापो. हे बी एक आपत्तीच होय ना हो. म्हणून मी काय म्हणतो, माय आहे का मग बापो, भुके राहिले खाले अन्न द्या, तहानले राहिले पाणी द्या, गरीब विद्यार्थ्याले शिक्षणास मदत करा, बेरोजगार राहिले रोजगार द्या, गरीब पोरा पोरीचे लग्न लावून द्या हो. बापो, प्राणी मात्रावर दया दाखवा हो. मग बापो, हेच खरी मानवता धर्म आहे आणि हेच खरी ईश्वर भक्ती आहे. मग मना समजे माया मांग मांग.
गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला गोपाला बाला, देवकी नंदन गोपाला.
सांभाळ ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला.
गोपाला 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 गोपाला. उभे राहा, उभे उभे राहा, उभे राहा. संत गाडगे बाबा तुमचे स्वप्न पूर्ण झाले. संत गाडगे बाबा तुमचे स्वप्न पूर्ण झाले.
Hello, thank you, thank you all of you. धन्यवाद. Okay okay, चला.